संक्रांत आणि वर्धापन दिनानिमित्त आयोजित श्रीमंतयोगी युवक प्रतिष्ठानतर्फे महिलांसाठी हलव्याचे दागिने वेशभूषा स्पर्धा ही मोठ्या उत्साहात पार पडली.
श्रीमंतयोगी युवक प्रतिष्ठानच्या 10व्या वर्धापन दिनानिमित्त महिलांसाठी हलव्याचे दागिने वेशभूषा स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. हा 8वा सामाजिक उपक्रम उत्साहात पार पडला. सोलापुरातील समाज कल्याण केंद्रात आयोजित या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून मेडिकल कॉलेज सब पोस्ट ऑफिसच्या पोस्टमास्टर योगिता क्षीरसागर, शहा अँड कुलकर्णी डेव्हलपर्सच्या संचालिका अमृता कुलकर्णी, कीर्ती इंडस्ट्रीजच्या मॅनेजिंग डायरेक्टर आरती बेत, ॲडव्होकेट सुनीता नरोटे, संस्थेचे अध्यक्ष महेश कासट यांची प्रमुख उपस्थिती होती. या स्पर्धेत 21 ते 65 वयोगटातील महिलांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. कामिनी गांधी इन्स्टिट्यूट ऑफ फॅशन डिझायनरच्या कामिनी गांधी यांनी परीक्षक म्हणून काम पाहिलं. यावेळी पोस्टमास्टर योगिता क्षीरसागर यांनी आपलं अध्यक्षीय मनोगत व्यक्त केलं.
एक मेसेज द्यावा वाटतो की महिलांनी स्वसंरक्षण कसं करता येईल, जे की स्वतःच आहे, घरातल्या मुली आहेत, बहिणी आहेत, सर्व आहेत, यासाठी प्रयत्नशील राहावं. आपण एक समाजाचा एवढा मोठा भाग आहोत की आज आपल्या भारतीय संस्कृती जतन करणे असो किंवा आपल्या परंपरा पुढे नेण्यासाठी, तर त्यासाठी तुम्ही हे जे उपक्रम राबवत आहे श्रीमंतयोगी युवक प्रतिष्ठानमार्फत, तर ते तसेच कंटिन्यू करावे, त्यात अधिकाधिक वाढ व्हावी आणि आम्हाला अशीच छान आनंद घेण्याची संधी द्यावी. आणि निश्चितच नेक्स्ट टाइम जरा असेल स्पर्धेत सुद्धा भाग घ्यायला मी उत्सुक आहे.
प्रतिष्ठानच्या 10व्या वर्धापन दिनानिमित्त एकूण 10 उपक्रम घेण्यात येणार असून आतापर्यंत विद्यार्थी दत्तक योजना, सॅनिटरी पॅड वितरण, स्टील पाणी टाकी स्थापन, अन्नदान, दिवाळी फराळ वाटप, चित्रकला स्पर्धा तसंच हॉस्टेलमधील विद्यार्थ्यांना चादर वाटप असे विविध समाजोपयोगी उपक्रम राबवण्यात आले आहेत. या सर्व उपक्रमांची माहिती संस्थापक महेश कासट यांनी प्रास्ताविकातून दिली. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन राहुल बिराजदार यांनी तर आभार प्रदर्शन अक्षता कासट यांनी केलं. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी शीला तापडिया, सुजाता सक्करगी, रूपा कुताटे, शुभांगी लचके, आर्या लचके, भारती जवळे, नर्मदा कनकी, उमा मुंगड, श्रेया लचके, दीपक करकी, राजेश केकडे, अभिजित वनकळस, सुरेश लकडे, श्रीरंग रेगोटी, श्रीरंग श्रीगण, सौरभ करमळकर, नरेश कनकी आदींनी परिश्रम घेतले.